Kondhwa Budruk येथील खडी मशीन चौकात वाहतूक कोंडी ही नित्याचीच बाब बनली आहे. 8 एप्रिलला सकाळी 6:45 वाजता याच रस्त्यावर वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. वाहतूक सिग्नल बसवल्यापासून ते सुरूच झालेले नाही. चौकातील सर्व बाजूंचे सिग्नल दिवे सुरू नसल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम आहे. येथे सिग्नल बसवून सुरळीत वाहतूक केव्हा सुरू केली जाणार असा संतप्त सवाल नागरिकांकडून केला जातोय. मंतरवाडी बाह्यवळण मार्ग आणि कोंढवा येवलेवाडी मार्ग यांना जोडणारा कोंढवा बुद्रुक येथील खडीमशीन चौक वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक झाला. या ठिकाणी दररोज तासनतास जीवघेणी वाहतूक कोंडी होऊन छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे अनेक बेशिस्त वाहन चालक वाहने आडवी तिडवी घालून वाहतूक ठप्प करतात. काही वेळेस वाहतूक पोलीस नसल्यास येथे तासन तास वाहतूक कोंडी होते. त्यामुळे शाळकरी मुले, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांना तर या चौकातून रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन चालावे लागते. त्यामुळे या चौकातील सिग्नल तातडीने सुरू करावेत अशी मागणी वाहन चालक आणि नागरिकांनी केली आहे.